नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आज जया एकादशी माघवारी आहे, तर सर्वांना जया एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण आज वारीतील पण खिल्लार खोंडांचा बाजार आणि वारीतील म्हशींचा बाजार कव्हर करणार आहे आणि ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार, घोडेगाव बाजार, अकलूज बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायी या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करकंब.
करकंब. शेतकरी आहे का? शेतकऱ्याजवळची गाय मित्रांनो. किती वेळ येताचे?
तिसऱ्या
तिसऱ्या येताची. दुसऱ्या येताला किती पिळले?
अकरा बारा पेज.
अकरा बारा एका टायमाला वीस बावीस लिटर पिळले म्हणायचं.
हा,
बरं बरं. किती दिवस टाईम आहे हिला अजून?
आठ दिवस टाईम.
आठ दिवस. काय किंमत सांगली?
नव्वद.
नव्वद हजार. त्यातनं कमी जास्त होईल. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर एकोणपन्नास पंधरा एकोणसत्तर बासष्ट.
बहात्तर एकोणपन्नास पंधरा एकोणसत्तर बासष्ट. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. परितेवाडी.
परितेवाडी. किती वेळ येताची आई?
हा, पहिला रोज दोन दात.
पहिल्यावर दोन दात.
हा,
किती दिवस गेला अजून?
एकवीस तारीख आहे.
एकवीस तारीख, आज आठ तारीख आहे. बरं बरं, ठीक आहे. पहिल्यावर दोन दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय कासला वगैरे. काय किंमत सांगितली याची?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार. कितीपर्यंत मागते ती?
हा,
मागते ती कितीपर्यंत आहे?
पंच्याहत्तरला देऊ फायनल.
पंच्याहत्तरला फायनल द्यायची.
हा,
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. ठीक आहे. हे किती वेळ येताचे?
थांबा, सोडून सोड.
सरपंच नमस्कार. गाव कुठलं आहे?
परितेवाडी.
परितेवाडी. चालू सरपंच आहे का? माजी सरपंच. बरं ठीक आहे. किती वेळ येताचे ही?
दुसऱ्या
दुसऱ्या येताची. दाताला कसे आहे?
कडदात करते.
कडदात. किती पिळले पहिल्याला?
पहिला रो अकरा बारा अकरा बारा.
अकरा बारा अकरा बारा. अं, कसे आता दहा किती दिवस टाइम आहे?
आठ दिवस.
आठ दिवस. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे. अं, काय सांगितली किंमत ही?
नव्वद हजार रुपये.
नव्वद. आणि द्यायची म्हणलं तर तरी हा पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत.
मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. ठीक आहे. अ, नमस्कार. अ, किती वेळ येताची आई?
काय जरा पैसे रुपये लावत नाही.
चौथ आता पाचव्या येताला वेळ झाली आहे काय? बघू शकता मित्रांनो, पाचव्या येताची गाय आहे. किती वेळ आहे चौथ्या येताला?
दहा बारा दहा बारा
दहा बारा दहा बारा. किती दिवस गेला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. गाव कुठलं? कोरडवाडी. किती किंमत सांगितली?
आम्ही नव्वद हजार
नव्वद हजार. कमी जास्त होईल त्यात. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव चौसष्ट सदुसष्ट छप्पन ब्याण्णव नव्याण्णव.
सदुसष्ट छप्पन ब्याण्णव नव्याण्णव.
किती शिवली गाई? मित्रांनो, गाईचा व्यवहार झालाय, बघू शकताय. सड चेक करायला चालू आहे. मामा किती शिवली गाई? गाई किती शिवली? थांबा अजून.
पंचेचाळीस ला
किती?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजाराला गाई शिवलेली आहे मित्रांनो. पंचेचाळीस हजाराला गाई शिवली आहे मित्रांनो. कोण बाजारात खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय, कोणाला कोणाला मिळच नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण कव्हर करूयात. नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे? रोपळे. किती वेळात आहे
पहिला
दाताला?
सायदाते.
मित्रांनो बघू शकताय, पहिला रोज सायदाची कालवड आहे. कासाला वगैरे किती दिवस गेला अजून?
पंधरा दिवस गेला.
पंधरा दिवस. पंधरा दिवस टाइम आहे. कास बघू शकताय किती गेले. पहिला रोज सहा दात कालवड आहे. अं, किती सांगताय याचं किंमत?
काय झालं, काय म्हणते? मुलाखत चालू. झाला सौदा.
कितीला दिली? एकोणसत्तर हजाराला दिली. बघू शकताय मित्रांनो, एकोणसत्तर हजाराला पहिला कालवड दिलेला आहे. अं, बाया मोबाईल नंबर सांगे.
अठ्ठ्याऐंशी तीस त्रेसष्ट पंच्याहत्तर एक्केचाळीस.
अठ्ठ्याऐंशी तीस त्रेसष्ट पंच्याहत्तर एक्केचाळीस. अजून आहे त्या एकच आणली? एकच आणली होती. एकोणसत्तरला दिली काय? एकोणसत्तरला दिलंय मित्रांनो पहिलं साधात कालवड. अ, अ, किती वेळ आहे पहिल्यावर? दाताला कसा आहे? पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो. दाताला कसा आहे मामा? दाताला कसा आहे?
ते काय मला
कसा आहे दाताला सांगा की.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, त्यामुळे बोलायला सुद्धा तयार नाही. कसा आहे दाताला? किती किंमत सांगताय? सत्तर हजार किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
सय्यद रोड, सय्यद रोड आहे, तालुका मोहोळ.
सय्यद वरवडे, तालुका मोहोळ. किती वेळ येताचे?
तिसऱ्या येताची.
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
वीस पंचवीस दिवस टाइम.
वीस पंचवीस दिवस, म्हणजे महिनाभर आहे म्हणा टाइम. किती पिळे दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या येताला दहा पिळी.
दुसऱ्या हाताला दहा दहा लिटर, दोन टायमाला वीस एक लिटर पिळे म्हणावे. काय किंमत सांगितली हिची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बाजारात चालू दिला काय?
काय बघ, कमी जादा करून द्या.
कमी जादा होतंय. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी तीस सोळा एक्केचाळीस पस्तीस.
अठ्ठ्याऐंशी तीस सोळा एक्केचाळीस पस्तीस. ठीक आहे. हो नमस्कार, कुठल्या गावात आहे? अकलूज. किती वेळ येताचे ही? तिसरं. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. कासला वगैरे. किती पिळे दुसऱ्या हाताला?
अकरा बारा टायमिंगला पिळते आता वीती आहे ती.
अकरा बारा लिटर. आता किती दिवस टाइम आहे?
आता वीती आहे.
आता येईल मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे. तासाभरात येईलच गाय. काय किंमत सांगितली हिची?
सांगतोय पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव. तिसऱ्या हाताची गाय आहे, तासाभरात होईल गाय. बघू शकताय साडाला वगैरे एक नंबर. किती वेळ त्याचे?
होय, चौथ्या.
हा, चौथ्या वेताची गाय आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. किती पिळे तिसऱ्या हाताला? तिसऱ्या हाताला किती पिळे?
दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा दहा अकरा पिळलेली तिसऱ्या हाताला. गाव कुठलं?
गिड्डेवाडी, गिड्डेवाडी.
गिड्डेवाडी. किती किंमत सांगताय?
हा,
किंमत
किंमत सत्तर सांगतो.
सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव बासष्ट सहासष्ट चोपन्न अडुसष्ट.
सत्त्याण्णव बासष्ट सहासष्ट चोपन्न अडुसष्ट. शेतकऱ्याजवळचे गाय आहे मित्रांनो, बघू शकता.
पास करेल राव.
नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे? वरवड. किती वेळ येताचे?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताचे. दाताला कसे?
कडदात.
दाताला कडदात. किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. पहिल्या रोला किती पिळी?
पहिला रूल दहा दहा
दहा दहा लिटर. घरचीच आहे का गाय? घरची आहे का व्यापाराला आणली? व्यापार आहे काय? किती किंमत सांगितली हिची?
ही किंमत एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये. मोबाईल नंबर?
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी तेहतीस.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी तेहतीस. ठीक आहे. तो किती वेळ आहे?
पहिले येताचे.
पहिला रो.
हा, पहिलं
गाव कुठलं?
कंदर.
कंदर. लांब ना आला की राव. बरोबर बरोबर. दाताला कशी आहे?
चौसा.
दाताला चौसा आहे. किती दिवस गेले अजून?
एक दिवस घेईल.
दहा दिवस. बघू शकताय मित्रांनो, चार दाती कालवड आहे, दहा बारा दिवस टाइम आहे. काय किंमत सांगताय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पासष्ट हजार किंमत सांगितली मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी त्रेपन्न.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी त्रेपन्न. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाजार कव्हर केलेला आहे. अजून पुढील व्हिडिओमध्ये बाजार आपण कव्हर करणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. धन्यवाद. मोडनिंब बाजार.